नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर प्रजासत्ताक दिनानिमित्त सोपे आणि सुंदर भाषण घेऊन आली आहे. आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. या दिवशी आपण आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना व संविधान निर्मात्यांना अभिवादन करतो. त्यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी त्याग केला. आपण त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपले योगदान देऊ. चला प्रजासत्ताकाच्या मूल्यांना समजून घेऊ आणि आपल्या देशाला यशाच्या शिखरावर नेऊ. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.